हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा साडीमध्ये सुंदर आणि आकर्षक दिसायचं असेल तर साडीप्रमाणेच साडीवरील ब्लाऊजही उत्कृष्ट आणि सुंदर पॅटर्नचा असावा लागतो हल्ली साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्येही वेगवेगळे पॅटर्न आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात सणावारात कार्यक्रमात लग्न समारंभात तर आपण काठपदर साड्यानेच ने जास्त पसंत करतो तर मैत्रिणी काही वर्षापूर्वी घेतलेल्या महागड्या काठपदराच्या सुंदर साड्या तुमच्याकडे असतील आणि त्यावरील ब्लाऊज आता तुम्हाला बसत नसेल किंवा खराब झाला असेल तर अशा साड्यांवर परफेक्ट येणाऱ्या सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रोकेटच्या ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा सध्या सेस सिल्क ब्रोकेड ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत हे ब्लाऊज तुमच्या जुन्या महागड्या काटपदर साड्यांना रिच आणि रॉयल लुक देतात हे ब्लाऊज तुम्ही वेगवेगळ्या फॅन्सी आणि डिझायनर पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार हे ब्लाऊज तुम्ही तुम्हाला हवे तसे कस्टमाइज देखील करून घेऊ शकता वी नेक स्वीट हार्टनेक बॅक ओपन बोटनेक बॅकलेस पॅटर्न पॅटर्न पोटली डिझाईन वर्क अशा सुंदर सुंदर डिझाईन वर्क मध्ये हे ब्लाउज शिवून घेऊ शकता मॉडर्न आणि स्टायलिश या स्लीव मध्ये सुंदर लुक येण्यासाठी तुम्ही डेकोरेटिव्ह मोटिव लेस वर्क लावून घेऊ शकता सध्या ब्लाउज ला अशा प्रकारचे ग्लास लटकन लेस लावण्याची खूप फॅशन सुरू आहे तुम्ही देखील ब्रोकेड ब्लाउज ला अशा प्रकारे बॅक डिझाईन करून घेऊ शकता ब्लाऊजच्या स्लीव्जवर वेस्टवर अशा प्रकारे कलर बिट्स जर तुम्ही लावून घेतलेत तर तुम्ही ब्लाऊजमध्ये अधिक अट्रॅक्टिव्ह आणि ट्रेंडी वाटेल जर तुम्ही मॉडर्न असाल आणि वेस्टर्न पॅटर्नचे ब्लाऊज तुम्हाला घालायला आवडत असतील तर अस्तरनेक गळ्याचे स्लीव्हलेस पॅटर्नचे अशा पॅटर्नचे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता बोटनेक पॅटर्नमध्ये देखील अतिशय दे प्रिटी प्रिटी नेक डिझाईन्स तुम्हाला क्रिएटिव्हिटी डिझाईनमध्ये बनवून घेता येतात वेगवेगळ्या कलर व्हरायटीज आणि पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज उपलब्ध आहेत साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कलरमधील ब्लाऊजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता यामध्ये जर तुम्ही ब्लॅक कलरच्या ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट केला तर जवळजवळ सर्व साड्यांवर हा ब्लाऊज मॅच होतो आणि बऱ्याचशा पार्टीवेअर साड्यांबरोबर देखील असे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता तर नो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन टेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बॅल आयकॉनवर क्लिक करा धन्यवाद